अहमदपूर शहरामध्ये ढाळेगावचे शेतकरी आक्रमक झाले होते. आपल्याबरोबर ज्यांनी उडी मारण्याचा प्रयत्न केला होता ते आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, कशासाठी उडी टाकण्यात?
सर, मे मध्ये 2025च्या मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती ढाळेगावला. अतिवृष्टी ज्या ओरिजिनल शेतकऱ्यांची झाले नुकसान त्यांना कुठलाच लाभ नाही भेटला. ज्याच्या शेतात प्यायला पाणी नाही त्या शेतकऱ्यांना लाभार्थी, ज्याला शेतात नावावर जमीन नाही त्या लाभार्थ्यांचं यादीत नाव आहे. कृषी सहाय्यक, तलाठी, 2 तलाठी आणि 1 कृषी सहाय्यक यांनी बसून धाब्यावरील यादी करून व शेतकऱ्याकडून लाच मागून ही यादी बनवलेली आहे. आम्हाला एकच म्हणायचे प्रशासनाला, आमच्या शेतकऱ्यांचा कुठं तर मागणीचं काहीतरी आम्हाला मिळावं. आम्ही येणाऱ्या 72 तासामध्ये निवेदन दिलेलं आहे मॅडमला, येणाऱ्या 72 तासामध्ये जर आम्हाला काही न्याय नाही जर भेटला तर ह्याच इमारतीवरून अजून आत्मदहन करणार आहे मी.
बरं, काय मॅडमनी काय सांगितले? आता जे शेतकरी 36 आहेत त्या 36 पैकी आता काही शेतकऱ्यांचे नाव शेतबी नावावर नाही, तरी पण त्यांचे नाव आहेत, काय त्याच्यासाठी काय प्रतिक्रिया?
मॅडम सांगितले आम्ही त्याची चौकशी करू. ही प्रशासन कुठलंच मॅडम कुठलाच अधिकारी काही देत नाही आम्हाला. बरोबर, सगळे पाठीशी घालते, ते त्याला पाठीशी घालतो, तो त्याला पाठीशी घालतो. प्रत्येक अधिकारी एकूण एकाच्या पाठीशी साखळीप्रमाणे चालू आहे. म्हणजे एकदम शेतकऱ्यांना ह्याने एक असं एक एकदम गैरी समजलेला आहे, खेळणा केलेली आहे शेतकऱ्यासोबत. आम्हाला एकच म्हणायचं आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
माझं एक म्हणणं आहे, यामध्ये आमच्या गावामध्ये सध्या चालू आहे वातावरण, सगळे जे काम बोगस तर सुरूच आहेत, पण सर्वजण पैशाचा कामाखाली करतात काम. जे पैसे तुझं समजा मग कुणाचं 10,000चं काम असेल, 2,000 तुला देतो, 8,000 मला, तर कोणता पण शेतकरी लावायचा असतो 2,000 घे बाबा, पण माझ्या 8,000 मला दे. शेतकऱ्याची तळमळ असते. सध्या हे ढाळेगावमध्ये सर्व बोगस काम चालू आहेत. हे तलाठी झालं, सहाय्यक जे आहेत, 40 तू घे मी 40 घेतो, असा सगळा पैशाचा आहे. जे काम आहे ते सगळं बोगस आहेत.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर शेतीचं किती नुकसान झाले आणि काय प्रतिक्रिया?
माझ्या टोटल शेतीचं 2 हेक्टर किमाने 2 एकर जुंधळा होता आणि आता जर पंचनाम्याला गेले तरी माझ्या शेतात जुंधळ्याचे दसकट वावरातच आहेत. आजोबांनी मूग असा शिपून टाकलाय, पेरता आला नाही म्हणून. तीळ होता 2 एकर सर, त्याच्या तिळाच्या काड्या अजून पण आहेत. मी रान पेरलं नाही, आता मूग शिपून टाकलेला आहे त्या राणी सर. अजून बघता शनी पंचनाम्याला गेल्यानंतर दिसणार आहे सर माझ्या शेतातली पाणी. मला कुठलाच लाभ भेटला नाही सर.
बरं, आपल्याबरोबर ज्यांनी पंख्याला लटकल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं, आपल्याबरोबर ते आहेत. काय सांगाल, कशासाठी पंख्याला लटकला होता आणि काय प्रतिक्रिया?
जी मे 25 मध्ये अतिवृष्टी झाली त्यामध्ये पंचनामे झालेत हे शेतकऱ्याला माहितीच नाही. पंचनामे कुठं बसून झाले, काय झाले काहीच माहित नाही. मग ते आज जी लाभार्थी होती त्याच्यासाठी एक यादी आमच्या गावातल्या ग्रुपवर आली. त्या यादीत पाहिलं असता तर काही लोकांना त्याचा नेमक्या काही लोकांना त्याचा लाभ भेटलेला आहे आणि बाकीच्या शेतकऱ्या ज्याचं ऍक्च्युअल नुकसान झालेलं आहे त्याला काहीच भेटलं नाही. यावर चर्चा करण्यासाठी तालुका अधिकाऱ्याला भेटण्यासाठी गावातून भरपूर लोक आली. तालुका अधिकारी जागेवर नव्हता आणि त्याच्यासोबत जी दोन मंडळ अधिकारी आणि कोणतरी मॅडम होत्या, त्याने उद्धट उत्तर देण्यात प्रारंभ केला. म्हणलं आपण आला इथं कशासाठी? आपली प्रश्न मांडण्यासाठी. आणि त्याने प्रश्नच ऐकून घेत नाही तर मग इथं यायचं कशासाठी? असं आउट झालं का नाही डोस म्हणलं आता फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही.
बरं, आधी सकाळी किती वाजता आला होतात आणि अधिकाऱ्यानं काय म्हणलं होतं आणि तुम्ही काय अधिकाऱ्याला म्हणलं होता, व्हॉट्सअपद्वारे तुम्ही हे केलं होतं, कागद दाखवले होते की येणार आहात असं सांगितलं होतं, काय तुमचं प्रतिक्रिया?
काल ज्यावेळेस याद्या आल्या त्यावेळेस मी बावगे सरला संध्याकाळी 8:30 वाजता फोन करून विचारलं, सर म्हणलं याद्या आल्या आता हे सगळ्या चुकीच्या आहेत. बावगे सर म्हणले सकाळी 10 वाजता भेटूत. त्याला माहिती असून त्यानं गेले. त्या नाळापुरीला सकाळी 8:30 वाजता सकाळी, म्हणजे रात्री तर उचललाच नाही, सकाळी 8:30 वाजता फोन केला तर त्यानं मी दवाखान्यामध्ये आहे म्हणून त्यांना अगोदर सांगितलं. इथं आल्याच्या नंतर 12 वाजता त्याची रजा व्हॉट्सअपवर आली. म्हणजे ज्यावेळेस आम्ही दालनात आला होता तोपर्यंत त्याची रजा नव्हती, काही नाही. म्हणजे सगळ्याची उडवाउडीचे उत्तर शेतकऱ्याचं उगा भावलेच केलं.
तिन्ही कर्मचारी निलंबित झाले.
तिन्ही कर्मचारी निलंबित झालेले आहेत. आणि ह्याच्यात आर्थिक भ्रष्टाचार काय आहे ना, किती पैसे घेतले आणि किती दिले ह्याचं उघड झालं पाहिजे.
बरं, असंही म्हटलं जातंय की अधिकाऱ्याकडून शेतकऱ्याला ऑफर दिली गेली होती, काय प्रकार आहे?
नाही ती काही माझ्या
काय प्रकार होता तो?
अधिकाऱ्यांचे रात्री फोन येऊ लागले, व्हॉट्सअप व्हॉइस कॉल येऊ लागले, व्हॉट्सअप फोन. ते एक तर रेकॉर्डिंग करता येणार नाही. त्यांनी अशी मागणी केली की काही 5-6 जण गप बसा, तुम्हाला 1-2 लाख रुपयाची मदत करू.
हे अधिकारी कोण होते आणि त्यांचं नाव काय आणि
दोन तलाठी आणि एक कृषी सहाय्यक, एक पठाण तलाठी, एक आपले ही शिंदे आणि आपले कृषी सहाय्यक नाळापुरी साहेब.
प्रशासनाला आता काय मागणी आहे पुढली?
पुढली मागणी काय नाही सर, जी आम्ही निवेदन दिले त्या निवेदनप्रमाणे आमच्या सर्व अटी मान्य झाल्या पाहिजेत, नसेल तर ही 3 कर्मचारीच्या घरी बसवली पाहिजेत, निलंबित केले पाहिजेत. ह्याच्यावर जर आम्हाला कुठलाही नाही उत्तर मिळालं प्रशासनाकडून तर आमचं आत्मदहन, शेतकऱ्याची आत्महत्या वाढतील.
एकंदरीत पाहायला गेलं तर हे होते ढाळेगावचे शेतकरी आणि मोठ्या प्रमाणात आक्रोश कृषी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात करत आहेत. Latur हून Manik Munde, story.com.